नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात radiomarathi यूट्यूब वाहिनी. बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनचा पहिला वीकेंडचा वॉर तुम्ही पाहिलात का? नसेल पाहिला तर त्या संदर्भातल्या सगळ्या अपडेट्स आमच्याकडे आहेत. पण त्यातली सर्वात महत्त्वाची अपडेट ही आहे की सतत बडबड करणारी आणि इतरांना कमी लेखणारी सदस्य NikkiTamboli हिनं सर्व महाराष्ट्राची माफी मागितली आहे. झालं असं की बिग बॉसच्या घरात आल्यापासून निक्की सतत कोणा ना कोणाची खोड काढतच आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचा टार्गेट होती VarshaUsgaonker. आता VarshaUsgaonker मराठी जनतेची आवडती अभिनेत्री आहे, मात्र निक्कीने त्यांची सुद्धा अक्कल काढली. त्यामुळे वीकेंडच्या वॉरमध्ये रितेश देशमुखनं निक्कीला चांगलंच धारेवर धरलं आणि मराठी लोकांचा अपमान केल्याचं सांगून सर्वांची माफी मागायला सांगितलं. तसं पाहायला गेलं तर निक्कीने मोठ्या मनानं माफी मागितली, मात्र त्यानंतर ती ज्या प्रकारे घरात वावरत होती त्यावरनं तरी असं लक्षात येतंय की निक्की काही सुधारणार नाहीये. ही तिची नवी नौटंकी असू शकते, कारण रितेश देशमुखने जेव्हा थोड्या वेळासाठी घरातल्यांना एकटं सोडलं तेव्हा निक्की सर्वांकडे जाऊन माफी मागत होती. ते पाहून असं वाटत होतं की कदाचित ही नक्की नाटक करत असेल माफी मागण्याचं. आता निक्कीनं मागितलेली ही माफी खरी आहे की खोटी आहे हे येणाऱ्या काळात तर आपल्याला पाहायलाच मिळेल. पण एक मात्र नक्की, निक्की बिग बॉसमध्ये आल्यामुळे बिग बॉस खरंच सुरू आहे असं म्हणत रितेश देशमुखने तिच्या खेळाची तारीफ सुद्धा केली आहे. कारण घरात निक्की ज्या प्रकारे वावरत आहे, बोलत आहे, खेळ खेळत आहे, बिग बॉसच्या घरातल्या प्रत्येक सदस्याकडून तसंच अपेक्षित आहे असं रितेश देशमुखनं म्हटलं आहे आणि इतर सदस्यांना चांगलं सुनावलं आहे. आणि हे सदस्य आहेत ती लोक जी बिग बॉसच्या घरात आल्यापासून कुठलाही स्टँड घेत नाही, काहीही बोलत नाही, फक्त गप्प बसतात. इन शॉर्ट, रितेश देशमुखच्या म्हणण्यानुसार ते पिकनिकला आल्यासारखं वागत आहे. त्यामुळे आता निक्कीने तर माफी मागितली आहे, आता महाराष्ट्राची जनता तिला माफ करते की नाही हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच अपडेट्ससाठी कलर्स मराठी वाहिनीवर सुरू असलेला reality show BiggBossMarathiSeason5 नक्की पहा. आणि हो, या घरातील इंटरेस्टिंग अपडेट्ससाठी radiomarathi चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, व्हिडिओ शेअर देखील करा.